जेवणाच्या ताटामध्ये महागातली भाजी नसली तरीही चालेल, पण असा एखादा चटकदार खरडा असला म्हणजे दोन घास जास्तीचेच जातात. बरं, हा खरडा सुद्धा कैरीपासून न बनवता अशा हिरव्यागार कच्च्या टोमॅटोपासून बनवला आहे. सध्या हिवाळा चालू आहे आणि या सीझनमध्ये असे छान हिरवेगार कच्चे टोमॅटो मिळतात. तर इथे मी हे पाच टोमॅटो घेतले. टोमॅटो स्वच्छ धुवून ते पुसून घ्यायचे. आता वरचा देठ काढलाय आणि हे टोमॅटो मी भाजणार आहे, तर त्यासाठी याचे तुकडे करू शकता किंवा या पद्धतीने असे काप जरी केले तरीही ते अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. हा खरडा जर आपल्याला प्रवासात कुठे न्यायचा असेल किंवा मग साधारण तीन ते चार दिवस टिकवायचा असेल तर ही जी कापं आहेत ती चांगली खरपूस भाजणं फार गरजेचं आहे. अख्खे टोमॅटो चुलीमध्ये भाजू शकता किंवा अशी ही कापं तव्यावर घालून भाजली म्हणजे त्यामध्ये जास्तीचा जो ओलावा असतो तो नाहीसा होतो. तर अगदी याच पद्धतीने झटपट या टोमॅटोची मी अशी कापं केली. आता ही कापं आपल्याला भाजायची आहेत, पण त्यापूर्वी खरड्यासाठी लागणारं थोडंसं साहित्य बघू. तर इथे मी तीन चमचे भरून हे शेंगदाणे घेतलेत, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत. खरडा हा काहीसा तिखटच छान लागतो, पण आपल्याला जसं तिखट कमी जास्त लागतं त्या पद्धतीने हिरव्या मिरच्या घ्यायच्या. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि प्रत्येकी एक एक चमचा धणे आणि जिरे आहे. हे सर्व साहित्य एक एक करून लोखंडी तव्यावर भाजणार आहे. तव्यावर भाजू शकता किंवा कढईचा वापर सुद्धा करू शकता. यावर मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि यामध्ये हे टोमॅटोचे काप ठेवलेत. गॅस मध्यम ठेवायचा आणि हे टोमॅटोंना चांगले डाग येईपर्यंत खरपूस असे भाजू द्यायचे. फार वेळ लागत नाही, साधारण दोन अडीच मिनिटांमध्ये एका बाजूने हे टोमॅटो भाजले जातात. तव्याच्या मध्यभागी तेल आहे, त्यामुळे तवा हलकासा असा फिरवला म्हणजे हे तेल सर्व टोमॅटोंना अगदी व्यवस्थित लागतं. टोमॅटो चांगले आतपर्यंत शिजले गेले की मग मात्र अशीच बाजू पलटायची. तर या टोमॅटोंना बघा हलकेसे असे डाग आलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असे भाजू द्यायचे. तर अलटून पलटून दोन्ही बाजूने हे टोमॅटो मी भाजून घेतले. आता यामध्ये उलथनं घातल्यावर बघा छान असे मौसूद असे हे टोमॅटो शिजलेत. आता हे मी बाजूला काढते आणि याच तव्यावर उरलेलं सर्व साहित्य भाजायचं. आता मात्र गॅस कमीच ठेवायचा आणि यामध्ये सुरुवातीला हे शेंगदाणे भाजते. शेंगदाणे सुद्धा आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं. सतत असे परतत भाजायचे आणि वरचं साल निघू लागलं की समजायचं आतपर्यंत व्यवस्थित भाजलेले आहेत. बरं, हे शेंगदाणे मी बाजूला काढते आणि याच तव्यामध्ये आता उरलेलं साहित्य घालायचं. तर सुरुवातीला यामध्ये हिरव्या मिरच्या घालते. हिरव्या मिरच्यांना चांगले डाग येईपर्यंत भाजू द्यायचं. सोबतच यामध्ये लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं सुद्धा घातलंय. बरं, हे सर्व सतत असं परतत भाजायचं आणि गरज असेल तर थोडंसं तेल जरी घातलं तरीही चालेल. आपण जे खरडा किंवा चटणी बनवणार आहोत त्या संपूर्ण चटणीसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ सुद्धा आत्ताच घालायचं. मीठ असं तव्यावर परतलं म्हणजे त्याला नंतर जास्तीचं पाणी सुटत नाही. सतत परतत भाजल्यामुळे बघा मिरचीला हलकेसे डाग आलेले आहेत. आता यामध्ये तीळ, जिरं आणि धणे घातलेत. बरं, हे तीळ धणे वगैरे भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे सर्वात शेवटी हे असं हलकं साहित्य घातलंय. आता साधारण एक मिनिटभर हे असं परतायचं आणि याचा हलकासा रंग बदलला की मग मात्र हे बाजूला काढायचं. तवा गरमच आहे आणि तीळ भाजल्यावर बघा असे तडतड उडू लागतात. खरं तर खरडा किंवा चटणी बनवण्यासाठी अगदी योग्य असं काही मोजमाप नसतं, पण पहिल्यांदाच बनवत असाल किंवा अगदी परफेक्ट चव यावी यासाठी हे प्रत्येक साहित्याचं मी प्रमाणसुद्धा इथे सांगितलेलं आहे. तर बोलता बोलता बघा हे सर्व साहित्य भाजून झालं. आता हे मी एका ताटामध्ये घातलं, सोबतच ही हिरवीगार कोथिंबीर घातली. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटू शकता किंवा असं खलबत्त्यामध्ये जरी वाटलं तरीही खूप छान अशी चव येते. आणि हे वाटताना किंवा असं खरडताना यामध्ये थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. तर हे साहित्य असं थोडं थोडं करून या खलबत्त्यामध्ये मी वाटून घेतले. यातील हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो सर्वच आपण परतून घेतलं होतं, त्यामुळे ते चांगलं मऊ होतं आणि नंतर वाटायला तसं फार वेळ लागत नाही, पटकन असं वाटलं जातं. आणि हे खलबत्त्यामध्ये असं थोडंसं वाटलं की वर खाली करायचं. तर हे बघा फार बारीक न करता असं काहीसं जाडसर मी वाटलेलं आहे. हिरव्या टोमॅटोचे आंबट गोड चव, हिरव्या मिरचीचा तिखटपणा, शेंगदाणे, तीळ यांचा खमंगपणा या सर्वांमुळे या खरड्याला अगदी मस्त अशी चव येते. जेवणाच्या ताटाची लज्जत वाढवणारा असा हा खरडा चवीला मस्त असा चटपटीत लागतो. तर जिभेची चव वाढवणारा खरडा किंवा चटणी बनवण्यासाठी नेहमी आपल्याकडे कैरी असेलच असं नाही, तर या सीझनमध्ये मिळणारा कच्च्या टोमॅटोपासून अशी ही चटपटीत गावरान हिरव्या टोमॅटोचा खरडा किंवा चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.